आज आपण शालेय स्पर्धा परीक्षा यामध्ये आपल्याला आज जवाहर navodaya vidyalaya प्रवेश परीक्षा दोन हजार सव्वीस हे जे पुस्तक आहे यामध्ये सर्व स्वाध्याय आपल्याला स्पष्टीकरणासहित पाहायचे आहेत. चला तर आपण वेळ न घालवता प्रत्येक प्रश्नाला सुरुवात करूया. काल आपण या पुस्तकातील स्वाध्याय एक पॉईंट एक यामधील सर्व गणिताची स्पष्टीकरणे पाहिली आहेत. चला तर आता आपण पहिल्या प्रश्नाला सुरुवात करूया. ठीक आहे, चला तर या ठिकाणी पहिला प्रश्न दिलेला आहे. पहा, धड्याचं नाव या ठिकाणी तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे, संख्या आणि संख्या पद्धती. आपण काल यामधील एक पॉईंट एक मधील सर्व स्पष्टीकरणे या चॅनलवर पाहिली आहेत. आज आपण यामधील एक पॉईंट दोन मधील सर्व गणित पाहणार आहोत. चला तर पहिला प्रश्न या ठिकाणी बघा, प्रश्न दिलेला आहे सतरा आठ एकवीस तेरा एक्केचाळीस सत्तावीस एकतीस एकावन्न या संख्येपैकी मूळ संख्यांची बेरीज आहे. म्हणजेच हा प्रश्न सोडवण्यासाठी तुम्हाला सर्वांना एक ते शंभर पर्यंतच्या ज्या मूळ संख्या आहेत त्या आपल्याला पाठ असायला हव्या. ज्यांना या मूळ संख्या पाठ असतील त्यांना या प्रश्नाचं उत्तर लागलीच येणार आहे. ठीक आहे, चला तर बघा आपण या ठिकाणी सतरा ही मूळ संख्या आहे. ठीक आहे, तर सतरा मूळ संख्या आहे, आठ ही मूळ संख्या नाही, एकवीस नाही, तेरा ही एक मूळ संख्या आहे. त्यानंतर एक्केचाळीस पण काय आहे, मूळ संख्या आहे. सत्तावीस मूळ संख्या नाहीये. त्यानंतर एकतीस ही मूळ संख्या आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी आपण या संख्या पाहिल्या आहेत. तर पहा या ठिकाणी दोन एक आहे या ठिकाणी दिलेले, इथं राहिलेली संख्या लिहायची. तर पहा या ठिकाणी आपल्या सतरा, त्यानंतर दोन, तेरा, एक्केचाळीस, एकतीस या ठिकाणी या सर्वांची काय करायची आपल्याला बेरीज करायची आहे. ठीक आहे, तर पहा या ठिकाणी सतरा, तेरा, एक्केचाळीस, एकतीस आणि हे दोन. ठीक आहे, तर पहा या ठिकाणी सात आणि तीन दहा, अकरा, हा एक बारा, हे दोन चौदा, चौदाला किती चार, हातचा येईल एक. ठीक आहे, तर पहा हातचा एक, हा एक दोन तीन, हे तीन सहा आणि चार दहा, म्हणजे आपलं या ठिकाणी उत्तर येणार आहे एकशे चार.
ठीक आहे, तर पहा संख्या आणि संख्या पद्धती या धड्यामध्ये आपल्याला मूळ संख्या, संयुक्त संख्या, जोडमूळ संख्या याविषयी सर्व माहिती या ठिकाणी आपल्याला असायला हवी. ठीक आहे, तरच या ठिकाणी आपल्याला हा व्यवस्थित धडा समजणार आहे. चला तर आता पुढील प्रश्नाकडे वळूया. पुढील प्रश्न आहे दोन नंबरचा. पहा हा प्रश्न आहे, प्रश्न पहा. तर या प्रश्नामध्ये आपल्याला पुढील कोणते विधान बरोबर आहे असं विचारलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी आपल्याला चार विधान दिलेली, त्यापैकी आपल्याला बरोबर विधान कोणते हे आपल्याला ओळखायचं आहे. ठीक आहे, तर पहा या ठिकाणी पहिलं विधान आहे शून्य ही विषम संख्या आहे. शून्य ही कशी आहे? विषम संख्या आहे. पुढील विधान वाचूया. शून्य ही समसंख्या आहे. शून्य ही मूळ संख्या आहे. शून्य ही विषम संख्या नाही आणि समसंख्या नाही. हे विधान या ठिकाणी आपलं कसं असणार आहे? बरोबर असणार आहे. ठीक आहे, चला आता पुढील प्रश्नाकडे वळूया. पहा स्वाध्याय दोन पॉईंट सॉरी एक पॉईंट दोन मधील तिसरं गणित या ठिकाणी आपण पाहत आहोत. पहा या ठिकाणी तिसरं गणित तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. यामध्ये दिलेले तीनची दर्शनी किंमत आणि छत्तीस हजार आठशे नव्वद या संख्येतील नऊची सॉरी तीनची स्थानिक किंमत यांच्यातला फरक विचारला. पहा तीनची दर्शनी किंमत, कुठल्याही संख्येची दर्शनी किंमत तीच संख्या असते, म्हणजे तीनची दर्शनी किंमत किती राहील? दर्शनी किंमत तीनच असेल. किती असेल? तीन. आणि या संख्येमध्ये तीनची स्थानिक किंमत या ठिकाणी तीस हजार आहे. किती आहे? तीस हजार. तर या यांचा काय करायचं आहे आपल्याला? फरक. फरक म्हणजे काय करावं लागेल? वजाबाकी. म्हणजे तीस हजारामधून या ठिकाणी आपल्याला तीन वजा करावे लागतील. तर या ठिकाणी बघा दहा मधून तीन गेले, सात राहतील. इथं नऊ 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 म्हणजे या ठिकाणी नऊ येतील आणि या ठिकाणी एक गेल्यामुळे इथे दोन राहतील. म्हणजे एकोणतीस हजार नऊशे सत्त्याण्णव ऑप्शन क्रमांक दोन मध्ये आपल्याला या ठिकाणी उत्तर पाहायला मिळणार आहे. ठीक आहे, चला पुढील प्रश्नाकडे वळूया. पुढील प्रश्न आहे आपला, या ठिकाणी स्क्रीनवर तुम्हाला प्रश्न दिसत आहे. तर प्रश्नामध्ये विचारले आपल्याला तेहतीस आणि सत्त्याण्णव यांच्या बाबतीत पुढीलपैकी काय खरे आहे. तर पहा या ठिकाणी सर्वात अगोदर आपण पहिलेच वेळेस लाईव्ह या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न करत आहोत. या ठिकाणी पहिलेच वेळेस आपली लाईव्ह आहे, त्यामुळे जर थोडंसं काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही कमेंटमध्ये आपल्याला या ठिकाणी सांगू शकता. ठीक आहे, चला आता आपण चार नंबरच्या प्रश्नाकडे वळायलो. पहा, तेहतीस आणि सत्त्याण्णव यांच्या बाबतीत पुढीलपैकी काय खरे आहे असं विचारलेलं आपल्याला. तर पहा, दोन्ही मूळ संख्या आहेत. तर पहा, तुम्हाला अगोदरच्या पहिल्याच प्रश्नात सांगितले एक ते शंभर पर्यंतच्या मूळ संख्या आपल्याला पाठ असायला हव्यात. तुम्हा सर्वांना एक प्रश्न आहे, एक ते शंभर पर्यंत किंवा मध्ये किती मूळ संख्या आहेत कमेंटमध्ये सांगा. मूळ संख्या आहे आहेत. ठीक आहे, तर पहा दोन्ही मूळ संख्या आहेत. पहा या ठिकाणी तेहतीस ही मूळ संख्या नाही, म्हणजे ऑप्शन एक आपला या ठिकाणी बरोबर येणार नाही, म्हणजे चूक असणार आहे. दोन नंबर, दोन्ही सहमूळ संख्या आहेत. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन उत्तर आहे. तर यासाठी तुम्हाला सहमूळ संख्या म्हणजे काय हे या ठिकाणी आपल्याला माहिती असायला हवी. तर पहा पुढील ऑप्शन आहे दोन्ही अकराची गुणिते आहेत, म्हणजे दोन्ही अकराच्या पटीत आहेत. तर पहा तेहतीस अकराच्या पटीत आहेत पण सत्त्याण्णव अकराच्या पटीत नाहीयेत. पण ऑप्शन क्रमांक तीन पण उत्तर नाही आपलं. दोन्ही सम आहेत, या ठिकाणी दोन्ही सम आहेत का नाही, दोन्ही विषम आहेत, म्हणजे हे ऑप्शन कॅन्सल. ऑप्शन क्रमांक दोन आपलं उत्तर आहे. सहमूळ संख्या म्हणजे काय या ठिकाणी आपल्याला हे माहिती असायला हवे, त्यांनाच या प्रश्नाचे उत्तर येणार आहे. पुढील प्रश्नाकडे येऊया. प्रश्न क्रमांक पाच. पहा तुमच्या समोर प्रश्न आहे. तर प्रश्नामध्ये सांगितलेले आहे, पुढील पैकी कोणत्या संख्येची दर्शनी व स्थानिक किंमत एखाद्या संख्येमध्ये नेहमी सारखीच असते. तर पहा कुठली जर संख्या घेतली आपण तर समजा आता दोन हजार एक ही संख्या घेतली तर या ठिकाणी पहा जर आपण शून्याची जर स्थानिक किंमत घेतली तर ती शून्यच येते आणि शून्याची ह्या दर्शनी किंमत जरी घेतली तरी शून्यच येते. अशी कुठलीही संख्या आपण घेऊ शकतो. तीन हजार तीस हजार दोनशे एकतीस. बघा या ठिकाणी शून्य आहे, त्याची दर्शनी किंमत शून्य आणि स्थानिक किंमत पण शून्य, म्हणून ऑप्शन क्रमांक एक आपल्या या ठिकाणी उत्तर येणार आहे. ठीक आहे, पुढील प्रश्नाकडे येऊया. प्रश्न क्रमांक सहा.
तर पहा, तुमच्या समोर प्रश्न आहे. प्रश्नामध्ये विचारलेलं आहे चार, पाच, शून्य आणि तीन या अंकापासून बनणारी सर्वात लहान पाच अंकी अंकाची पुनरावृत्ती होऊ शकतात संख्या कोणती? तर सोप्या भाषेत तुम्हाला सांगतो की हे चार अंक दिलेत आणि याच्यापासून आपल्याला पाच अंकी सर्वात लहान संख्या बनवायची. कशी बनवायची? सर्वात लहान पाच अंकी संख्या बनवायची. आता आपण काय करूया, सर्वात अगोदर चार अंकापासून सर्वात लहान संख्या कोणती बनते ती बनवूया. पहा, या ठिकाणी शून्य आलेला आहे, पण शून्य जर आपण अगोदर घेतला तर ती या ठिकाणी संख्या अशी जर लिहिली आपण तर ही चार अंकी संख्या न बनता तीनच अंकी बनते. म्हणजेच आपल्याला चार अंकी जर मोठी संख्या बनवायची, लहान संख्या बनवायची असेल तर अगोदर तीन, नंतर शून्य, नंतर चार आणि नंतर पाच. पण या ठिकाणी गणितात आपल्याला सांगितले सर्वात लहान पाच अंकी संख्या बनवायची. कोणती बनवायची? पाच अंकी. तर जो लहान अंक असतो तो एक वेळा वाढवायचा आपल्याला, म्हणजेच कसं होईल, तीन या ठिकाणी शून्य दोनदा येईल आणि या ठिकाणी चार पाच. ही या ठिकाणी पाच अंकी सर्वात लहान संख्या असणार आहे. ऑप्शन क्रमांक दोन मध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. ठीक आहे, पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक सात या ठिकाणी दिलेले आहे, एन या कोणत्याही नैसर्गिक संख्येच्या बाबतीत पुढीलपैकी कोणते विधान सत्य आहे? तर पहा, या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे एन ही काय आहे, नैसर्गिक संख्या आहे आणि हे चिन्ह मोठी संख्या दर्शवते व हे चिन्ह लहान संख्या दर्शवते. आता ऑप्शन वरून आपल्याला एक एक चेक करायचे. तर पहा, सर्वात अगोदर एन ही नैसर्गिक संख्या आहे, म्हणजे आपण एन बरोबर एक जर ठेवला तर सर्व या ठिकाणी ऑप्शन चेक करूया एक एक. तर पहा, एन म्हणजे एक ठेवला तर एन चा वर्ग म्हणजे एक चा वर्ग किती असतो, एकच. एन चा घन म्हणजेच एक चा घन पण एकच असतो. या ठिकाणी चिन्ह आहे म्हणजे एक एक पेक्षा मोठा असतो का, नाही, म्हणजे ऑप्शन क्रमांक एक कॅन्सल होईल. इथंही तसंच सेम. तर या ठिकाणी एन चा घन म्हणजेच एक चा घन एक, एक चा वर्ग एक, या ठिकाणी एक हा एक पेक्षा मोठा असतो का, नाही, म्हणजे ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी नसणार आहे. एन चा वर्ग म्हणजे एक चा वर्ग एक वजा एक चा घन एक मोठे आहेत शून्यापेक्षा. पहा, एक मधून एक गेला शून्य, या ठिकाणी मोठी संख्या शून्य, म्हणजे शून्य हा शून्यापेक्षा मोठा असेल का, नाही, म्हणजे ऑप्शन क्रमांक तीनही उत्तर नाही, म्हणजेच आपलं ऑप्शन क्रमांक चार उत्तर असणार आहे. तर पहा कसं, एन म्हणजेच एक मोठी संख्या आहे शून्यापेक्षा, म्हणजे ऑप्शन क्रमांक चार हे आपलं या ठिकाणी अगदी उत्तर बरोबर असणार आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण सर्वात प्रथम म्हणजेच आजच आपण पहिला व्हिडिओ लाईव्ह केलेला आहे.
व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. आपण या चॅनलवर सर्वच दोन हजार सव्वीस चं जे नवनीतचं नवोदयचं पुस्तक आहे यामधील सर्व स्वाध्याय तुम्हाला या चॅनलवर पाहायला मिळणार आहेत. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.